पण हे भाजपचे लोक स्वप्न बघायला लागलेत की पाच पाच आपण वाटून घेऊ. एका गाळ्याची किंमत तीस लाख रुपये, पाच पाच म्हणजे एक एक लोक किती वाटणार, दीड दीड कोटी रुपये वाटणार. हे यांची स्वप्न. आमचं स्वप्न काय? सुरक्षित जामखेड आणि विकसित जामखेड. आणि या महाशयांचं स्वप्न काय? हे चला आपल्यातले आपल्यात वाटून घेऊ, जागा मिळाली ताबा टाका, जर घर आवडलं ताबा टाका. चार लोक पुढं पाठवायची, पुढे गेल्यानंतर ती कुठेतरी त्रास देतात, मग कुणीतरी सांगतं अरे या सावकाराकडे जा, तुझ्या अडचणी सुटतील. मग बिचारा गरीब माणूस त्या सावकाराकडे जातो, जो कुणी तुम्ही समजून घ्या, तर मग तो काय म्हणतो, अरे ही माणसं ऐकणार नाही पण थोडंफार मी बोलून बघतो. आणि मग दहा लाखाची तुमची जमीन दोन लाखाला त्या ठिकाणी घेतली जाते, आठ लाखाचं नुकसान हे तुमच्या सर्वांचं होतं. अहो काय काय तर मासे असे फॉर्म भरण्याची वेळ आणि त्याच दिवशी त्यांच्या परिवारातले लोक काय मोठा पराक्रम करत होते, तर जॉगिंग करत होते. म्हणलं कुठं जॉगिंग करत होते, तर रस्त्यावर, आणि हातात काय होता, तो कोयता होता. म्हणजे भाजपच्या उमेदवारांचे पुतना का मुलगा का कोण मला माहित नाही, काय पराक्रम करत होता चार दिवसापूर्वी कोयता घेऊन कोणाच्या तरी पाठीमागे त्या माणसाला मारण्यासाठी तिथं पळत होता. म्हणजे पुण्यामध्ये कोयता गँग हे आम्हाला माहित होतं, पण इथं कोयता गँग सुरू झाली ही कुठे ना कुठेतरी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी संपवावं लागेल असं मला त्या ठिकाणी इथं वाटतं. काही लोकांच्या सवयी असतात, जसं कुत्र्याची शेपटी वाकडी असते त्याला सरळ करायला थोडासा वेळ जातो, आणि ती सरळ होत नसेल तर एकच त्याला पर्याय लागतो, त्याला आपल्याला ती शेपटी कापावी लागते. त्यामुळे मोठ्या लोकांची शेपटी आता आपण कापलेली आहे. आता खऱ्या अर्थाने आपल्या शहरातली गुंडाशाही जर संपवायची असेल तर लोकशाहीच्या माध्यमातून योग्य उमेदवार निवडून देऊन ती गुंडाशाही आपल्या सर्वांना त्या ठिकाणी संपवायची आहे. हे असल्या फालतू कॉन्ट्रॅक्ट कोलावं लागेल आपल्या सर्वांना, सांगतो मी. आयला उगाच टाइमपास करत चालले. जर हे साध्या कुटुंबातले असतील तर तुमच्या अडचणी त्यांना समजणार आहेत. नाही तर भाजपचे उमेदवार जर आपण बघितले, याच्यामध्ये तीन सावकार आहेत, एक ठेकेदार आहेत, एक एकाचा धंदा मटक्याचा धंदा आहे, एकाचा कुठं ताबा गँगचे तीन तीन पदाधिकारी आहेत, त्यानंतर एक तर दबंगिरीमध्ये लय फेमस आहे. म्हणजे त्यांच्यातले नऊ लोक अशीच आहेत ताबा गँग, नाही तर गुंडाशाही करणारे, नाही तर आवाज दाबणारे. मी तुम्हा सर्वांना विचारतो, आपण गेल्या सहा वर्ष काय प्रयत्न करतोय की आपलं जामखेड हे विकसित जामखेड आणि सुरक्षित जामखेड झालं पाहिजे, बरोबर का नाही? इथं तुम्ही राहता, महिला राहतात, वडीलधारी राहतात, युवा राहतात. मग आता या लोकांना कुठेतरी चांगली सेवा मिळावी, सुरक्षित राहावेत, यासाठी गेले सहा वर्ष आपण प्रयत्न करतोय. मी म्हणतो म्हणून नाही, पण एकदा विचार करा, दोन हजार एकोणीसच्या आधीचं जामखेड आणि दोन हजार एकोणीस नंतरचं जामखेड याच्यामध्ये काय फरक झाला का नाही झाला?
काही लोकांच्या सवयी असतात, जसं कुत्र्याची शेपटी वाकडी असते, त्याला सरळ करायला थोडासा वेळ जातो आणि ती सरळ होत नसेल तर एकच त्याला पर्याय लागतो, त्याला आपल्याला ती शेपटी कापावी लागते. त्यामुळे मोठ्या लोकांची शेपटी आता आपण कापलेली आहे. जे दबंगिरी करायचे, आता चिलीपिली दबंगिरी करणारे लोक आपल्या जामखेड शहरामध्ये आहेत आणि त्याच्यातल्या बहुतांश लोकांना भाजपने आता तिथं संधी दिलेली आहे. आता तुमच्या हातामध्ये आहे. मी माझ्या हातामध्ये जे होतं ते त्या ठिकाणी वापरून मोठी गुंडाशाही तिथं संपवण्याचा प्रयत्न केला. आता खऱ्या अर्थाने आपल्या शहरातली गुंडाशाही जर संपवायची असेल तर लोकशाहीच्या माध्यमातून योग्य उमेदवार निवडून देऊन ती गुंडाशाही आपल्या सर्वांना त्या ठिकाणी संपवायची आहे. जे नगराध्यक्ष आहेत भाजपचे, त्यांच्या विरोधात काल पोलिसांमध्ये कुणी ती तक्रार केली, सावकारकीची तक्रार केली. अरे भारीच आहे, हे तर निवडून येणारच नाहीत भाजपचं कुणी, पण तरी सुद्धा घटकाभर धरा त्यांच्या स्वप्नामध्ये हे निवडून आले. तर हे काय स्वप्न बघायला लागलेत? हे एकशे ऐंशी खोल्या ज्या आपण बांधल्यात ना मार्केटच्या, त्या कोणासाठी मानल्या माग हे बांधल्यात? तर तुमच्या सर्वांसाठी गाळे बांधलेत. म्हणजे कोणासाठी? गरिबासाठी बांधलेले, युवांसाठी बांधलेले. त्या भागामध्ये जे लोक आज काम करतात आणि उद्या त्यांना त्या तिथून हटवलं जाईल, त्या लोकांना आत गाळ्यामध्ये संधी मिळावी यासाठी एकशे ऐंशी गाळे तिथं आपण बांधलेले आहेत. आणि मग आमच्यातल्या काही लोकांना प्रेशर करायचं, पका काळे इथं आलेत, प्रकाश काळे ते सामान्य कार्यकर्ता, त्यांना बोलवलं, चर्चा करूया, आणि चर्चा करता करता गळ्यात गमछा टाकून टाकला. अतिशय पवार साहेबांचा प्रामाणिक कार्यकर्ता आणि तो आपल्याच बरोबर आहे, कुठेही त्या ठिकाणी गेलेला नाही. निलेश भाऊ लंके आलेले आहेत, त्यांचं स्वागत आपण सर्वांनी टाळ्या वाजून त्या ठिकाणी करावं.
प्रचंड प्रचंड टाळ्याने आपण स्वागत करूया नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब यांचं या विचार मंचावरती स्वागत आहे.
त्यामुळे शेवट आपला सांगताना इथं उमेदवार चांगले दिलेले आहेत, त्यांना सगळ्यांना निवडून देण्याची जबाबदारी तुमची आहे का नाही? का सगळं आम्हीच करायचं आहे का? हात वर करून सांगा, आमची जबाबदारी आहे. आम्ही कोणालाही गुंडाला दिलं नाही, आम्ही कोणाला दबंगिरी करायला दिलं नाही, आम्ही कोणाला ताबा गँगवाल्याला दिलं नाही, आम्ही कोणालाही सावकारकी करणाऱ्या व्यक्तीला दिलं नाही. अनेक लोक इच्छुक होते, त्या सर्व लोकांनी आपल्या विचारांचे माघार घेतले. ज्या ज्या लोकांनी फॉर्म माघार घेतले, एकदा त्या लोकांसाठी सुद्धा त्यांचा टाळ्या वाजून सत्कार हा आपण सगळ्यांनी केला पाहिजे. अहो इथं एक भलताच कार्यक्रम काही पक्षांनी सुरू केलाय. काँग्रेस हा मोठा पक्ष आहे, चांगला पक्ष आहे, काँग्रेस बद्दल आम्हाला आदर आहे, पण काँग्रेसची काम करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, ती विश्वासावर चालते. म्हणून काँग्रेस जिल्ह्याली काही कागद एबी फॉर्म हे आपल्या जामखेडला त्यांच्या पदाधिकाऱ्याकडे पाठवले. पदाधिकारी लय हुशार, त्यांनी काय केलं तर आपल्याला म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाला शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारात तडा कसा जाईल यासाठी या तालुक्यामध्ये असणारा जो काँग्रेसचा नेता आहे, स्वतःला नेता समजतो, त्यांनी एबी फॉर्म असे दिले की त्याला आपण एक म्हणू शकतो काँग्रेस या तालुक्यापुरतं मी म्हणतो की या तालुक्यापुरतं काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे, बी टीम असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यांनी फक्त उमेदवार याच्यासाठी उभे केलेत की आपली मतं कुठेतरी कापली गेली पाहिजे. मला तुम्हा सर्वांना सांगायचंय, जो कोणी नगराध्यक्षाचा काँग्रेसचा उमेदवार आहे तो जिंकण्यासाठी उभा नाही, तो फक्त मतं कापण्यासाठी उभा आहे. आणि आपल्याला जिंकणाऱ्या लोकांना तिथं मतं द्यायची आहेत, मतं कापणाऱ्या लोकांना नाही. या लोकांचा व्यवहार पन्नास पन्नास लाखाचा झालाय. त्यांच्या सोसायटीमध्ये, त्यांच्या भागामध्ये राहणाऱ्या त्या सर्वसामान्य लोकांना मला विचारायचंय, सर्व मुस्लिम बांधवांना विचारायचंय, काय त्यांनी दिले का आपल्याला पैसे? त्यांचं घर मोठं मोठं होत चाललंय, बंगला मोठा होत चाललाय, काय पन्नास लाख रुपये घ्यायचे, दहा लाख रुपये खर्च करायचे आणि आपल्या विचारात तडा जावा. इथं कुठेतरी एक वेगळा पक्ष जो भेदभावामध्ये विश्वास ठेवतो तो पक्ष तिथं निवडून यावा, यासाठी काँग्रेसचा जो नगराध्यक्षासाठी उमेदवार जो उभा आहे तो त्या ठिकाणी कर, तो तिथं उभा राहणार आहे. मी आपल्या सर्वांना विचारतो, हे वोट खाणाऱ्या लोकांना काय करायचं? एक तरी मत द्यायचं का नाही द्यायचं? अहो, एक तर अपक्ष माणूस कोणतरी उभा आहे, माझ्या बरोबर होता पूर्वी, पण माझ्या दोन हजार चोवीसच्या आमदारकीला सुद्धा फॉर्म भरला आणि फॉर्म मागे घेण्यासाठी काही सहज प्रेमाने फॉर्म मागे नाही घेतला, त्यासाठी सुद्धा त्याची फार मोठी काळजी मला त्या ठिकाणी घ्यावी लागली. मग नगराध्यक्ष हे भाजपचा त्या ठिकाणी व्हावा, माझी मतं नाही तर आपल्या पक्षाची मतं ही कापली जावीत, यासाठी आता बिन आपलं अपक्ष त्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. त्यांना माझ्या उलट्या पक्षाकडनं काही प्रमाणात पैसा मिळाला असं आम्हाला कळतं. म्हणजे हे जे लोक आहेत ना, स्वतःचं घर भरणारे लोक आहेत, त्यांना तुमचं काही घेणं देणं नाही, विकासाचं घेणं देणं नाही, त्यांना सुरक्षिततेचं घेणं देणं नाही, त्यांना काय पाहिजे तर फक्त पैसा पाहिजे. त्यामुळे अशा लोकांकडे दुर्लक्ष आपल्या सर्वांना त्या ठिकाणी करावं लागेल. आणि फक्त आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष, आपले तुतारी वाजवणारा माणूस, हे जे चिन्ह आहे याच्या पाठीमागे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी भक्कमपणे तिथं उभं राहायचंय. त्यामुळे हे सावकार लोक, हे दबंग गँगची लोक, हे ताबा गँगची लोक, यांना आपल्याला आता सत्तेच्या बाहेर त्या ठिकाणी बसवायचं आहे. हे तुम्हाला भीती दाखवतील, सांगतील बघतो करतो, काही वॉर्डामध्ये आपले बोर्ड सुद्धा त्या ठिकाणी फाडले. अहो, असे या फाटक्या विचाराच्या लोकांना, जे दबंग गँगचे नाही तर ताबा गँगचे, त्यांना त्यांची खऱ्या अर्थाने या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांना जागा दाखवायचीच आहे. ही गोष्ट तुम्ही आणि आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. हे सगळे रस्ते केले, मोठा विकास आपण निधी तिथं आणला, एक तरी विकास निधीला कुठे तडा गेलाय का हो?
आणि या महाशयाने साडेतीन कोटी रुपये ब्रिज बांधला आणि नदीत काय बांधले हेच माहित नाही. तिथं लोक संध्याकाळी जाऊन वेगळंच काहीतरी करत बसतात आणि नदीत तुम्ही बांधले आणि मग तुमचं एक कुठलं तरी छोटस झाड येतं आणि याचा मोठा साडेतीन कोटीचा ब्रिज जातो वाहून. हे अशी यांची कामं. म्हणजे बघा ना की देवीचा पलंग त्या ठिकाणी जातो. आपण म्हणत होतो ज्या ठिकाणी तुम्ही ब्रिज केला पाहिजे त्या ठिकाणी ब्रिज न करता फक्त त्यांच्या एका बिल्डर मित्राला मदत व्हावी, माहिती ना कोण आहे, म्हणून तिथं ब्रिज बांधला. आणि कदाचित देवीलाच ते आवडलं नाही म्हणून देवीचा पहिला दिवस नवरात्रीचा मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि ब्रिजच वाहून गेला ह्यांचा.